कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये पहिल्यांदा विकास कामावर जोर दिला. अनेक विविध कामे नवीन सरपंच, उपसरपंच यांनी मार्गी लावण्यासाठी सज्ज असतात. त्यामुळे गावातील नागरिक यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. सर्वप्रथम स्वच्छता अभियान ग्रामपंचायत कार्यालयासमोर केलं जातं. त्यामुळे गावातील नागरिक यांच्या रोगराई पसरत नाही. गावातील नागरिक ग्रामपंचायत उपक्रम डोळ्यासमोर ठेवून कार्य राबवित असते. त्यामुळे भाजपाचे बुलढाणा उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे यांनी ग्रामपंचायत सरपंच सौ विमलताई अर्जुनराव वानखेडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपसरपंच गजानन वानखेडे यांनी सत्कार केला. तसेच हिम्मतराव देशमुख यांच्या निवासस्थानी भेट दिली. तिथे अनंतराव देशमुख यांना शाल श्रीफळ देण्यात आले. ग्रामपंचायतमध्ये गावातील तंटामुक्त अध्यक्ष डॉक्टर मारोतराव वानखेडे, मनोज वानखेडे, केशवराव वानखेडे अनेक नागरिक उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.